खूप वेळा अकरा गुरुवार केले, एकवीस गुरुवार केले. ताई आम्ही खूप सेवा करूनही खूप थकलोय ग, खूप व्रत केले, वैकल्य केले, स्वामींचेही अकरा गुरुवार झाले, एकवीस गुरुवारही करून पाहिले. आम्ही खूप श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावे सेवा केली, संकल्पयुक्त पारायणही केले, पण आमची इच्छा काही केल्या पूर्ण झाली नाही. तर आज आपण स्वामींची अशी सेवा पाहणार आहोत की ज्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. कधी कधी असं होतं पहा, सेवा करायची आहे, मग अकरा गुरुवार असो किंवा एकवीस गुरुवार असो, पण करणे आम्हाला शक्य होत नाही. का तर ताई आम्ही जॉबला आहोत, ताई माझं बाळ लहान आहे, ताई आम्ही जॉईंट फॅमिलीत आहोत. अकरा गुरुवार एकवीस गुरुवार करायचे म्हटलं तर त्याला वेळही सेवेसाठी खरंच खूप लागतो. तर अशी अनेक कारणे असू द्यात, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, माझ्या स्वामी भक्तांना. आजचा दिवस खूप छान जावो ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. पहा, आपण काय करतो, स्वामींची सेवा तर करत असतो, मग कुठून तरी ऐकतो की स्वामींचे अकरा गुरुवार करावे ही इच्छा पूर्ण होईल, स्वामींचे एकवीस गुरुवार करावे ही इच्छा पूर्ण होईल. पण काही कारणास्तव तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही किंवा हवी ती सेवा तुमच्याकडून घडत नाही. आपण आज आहे ना स्वामींच्या तीन गुरुवारची सेवा पाहणार आहोत आणि या सेवेचा अनुभव नक्कीच शंभर टक्के येतोच येतो. बघा, कोणत्याही सेवेला सुरुवात करताना मनात पहिली आहे ना श्रद्धा हवी आहे. कोणीतरी सेवा सांगितली आणि आम्ही करायची म्हणून केली किंवा त्याला तो अनुभव आलाय मग आम्हाला पण यायलाच हवा, हे नाही. तुम्ही तुमच्या मनातून किती श्रद्धा आणि निष्ठेने ही सेवा करताय हे पहा. ही सेवा पूर्ण तर होणारच होणार, पण मनात जी काही तुमची इच्छा असेल तीही या सेवेने पूर्ण होणार आहे. पण इच्छा ही चांगलीच हवी बरं का, कोणाचे तरी वाईट व्हावे या भावनेने कोणतीच सेवा करायची नसते. ही सेवा काय, कोणतीही सेवा तुम्ही कोणाच्या वाईट व्हावे या भावनेने करू नका. आता आपण आहे ना तीन गुरुवारच्या व्रताची माहिती घेऊयात. तुम्हाला माहिती आहे का, कोणत्याही गुरुवारपासून या व्रताला आपणाला सुरुवात करता येते. म्हणजे अमावस्या, पौर्णिमा काहीही पाहण्याची गरज नाही आहे. आता आज आहे ना, आज शुक्रवार आहे, तर तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासूनही सेवेला सुरुवात केली तरीही चालणार आहे. आपल्याला लगातार तीन गुरुवार ही सेवा करायची आहे आणि ही सेवा स्वतःच्याच घरी करावी. म्हणजे पहिला गुरुवार झाला, कुठे गावी गेलात तर फक्त व्रत करावे, सेवा करता तुम्हाला येणार नाही, कारण ती सेवा तुम्ही स्वतःसाठी करत आहात, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरी असणेच गरजेचं आहे. तर या सेवेसाठी जास्त काही साहित्यांची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आपण तीन गुरुवारची सेवा करतोय, यासाठी तुम्हाला आहे ना तुमच्या देवघरात स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा फोटो असणे अत्यंत आवश्यक आहे. पण आपण स्वामी सेवेकरी आहोत तर जास्तीत जास्त करून तुम्ही स्वामींचाच फोटो या सेवेसाठी वापरा. तुमच्याकडे जर फोटो नसेल तर स्वामींचा फोटो घेऊन या. आणि स्वामींचं अधिष्ठान असणे खूप आवश्यक आहे बरं का आपल्या घरात, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत, तर स्वामी महाराजांचं अधिष्ठान असणं गरजेचंच आहे. ज्या गुरुवारी तुम्ही सेवा करणार आहात त्या गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नानाने शुचिर्भूत व्हावे, अंगण स्वच्छ करून घ्यावे. मुले शाळेत जाणार असतील तर सगळ्यांचे आवरून द्यावे. उगीच सेवा करायची म्हणून बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, चिडचिड करू नका. मिस्टर ज्यावेळेस जॉबला जातील त्यावेळेस त्यांचंही आवरून द्या. तुमच्या घरातील कामही करून घ्या. कधी कसं होतं ना, आपल्या पाठीमागे जे ग्रहमान असतात ना ते आपल्याला सेवेपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. मग तुमच्याकडून चिडचिड होणार, कोणाला तरी उगीच तोंड टाकणे, घरात टेन्शन येणे किंवा काही ना काही कारणाने आपण नर्वस राहण्याचा म्हणजे ते होत असतं. तर तुम्ही आहे ना सर्व शांततेत करून घ्या, सगळ्यांचं व्यवस्थित करा. कारण घरामध्ये कमीत कमी तरी तीन ते चार माणसं तर असतातच आणि जास्तीत जास्त घरात सासू सासरे असतील तर अजूनच वाढणार आहे. त्याच्यामुळे आहे ना शांततेत करा. कारण काय असतं, आपण सेवा करतोय हे आपल्या घरच्यांनाही पटलं पाहिजे नाही. नाहीतर आज तुम्ही व्रत करताय, वैकल्य करताय, पण जर तुमच्या घरात जर चिडचिड झाली तर तुमच्या घरच्यांना हे बिलकुलही पटणार नाही, त्यांना ही सेवा आवडणारच नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना घरातील सर्व व्यवस्थित कामे आवरून घ्या. देवपूजा ज्या टायमिंगला तुम्ही करता त्या टायमिंगला करा. फक्त एक गोष्ट करायची आहे आपल्याला त्या टायमिंगला, त्या टायमिंगला आपल्याला संकल्प सोडायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे का संकल्प का सोडतात? तर ज्यावेळी आपण एखादी सेवा करत असतो तर ती आपण त्या देवी देवतांना सांगत असतो की मी ही सेवा या या गोष्टीसाठी करत आहे, माझ्या मनातील इच्छा पूर्ण करा. तर याच्यासाठी आपण संकल्प सोडत असतो. तर संकल्प कसा सोडायचा तर थोडक्यात मी सांगते. आपल्या उजव्या हातामध्ये, पण हो, केव्हाही देवपूजेला सुरुवात करतानाही आणि कुठल्याही सेवेला सुरुवात करताना प्रथम दीप प्रज्वलित हवा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची. दिव्याखाली केव्हाही अक्षता असाव्यात आणि बसायचं. बसण्यासाठी स्वतःखाली एक आसन घ्यायचं, एक छोटीशी प्लेट घ्या, मंदिराच्या पुढं बसा, देवघराच्या पुढे बसा. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यावरती अक्षता टाका, तांदूळ टाका, अखंड तांदूळ टाका, एखादं फूल घ्या, त्याच हातामध्ये घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाका आणि पुढे बोलायचं. तर त्या संकल्पावरती सर्वात प्रथम काय बोलायचं आहे माहिती आहे का? त्याच्यावरती तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र काय आहे तेही सांगायचं आहे आणि तुम्ही स्वामींना सांगायचं, स्वामी मी आजपासून तीन गुरुवारचं व्रत करत आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती तुम्ही सांगायची आहे त्या संकल्पावरती. आणि त्यानंतरनं ते हातातील पाणी त्या रिकाम्या प्लेटमध्ये सोडायचं आहे आणि हे प्लेटमधलं पाणी तुळशीला चुकूनही टाकू नका, ते एखाद्या झाडाच्या कुंडीत टाका, म्हणजे असं जेणेकरून पायंदळी पण येईल असंही टाकायचं नाही आपल्याला हे पाणी. बघा, तुम्हाला जर संकल्प सोडल्यानंतर ना लगेच सेवा करणं शक्य असेल तर लगेच करा, सेवा करून घ्या, नाहीतर दिवसभरात तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकताय. तर या गुरुवारी आपणाला उपवास करायचा आहे. उपवास करणे जर म्हणजे कडकडीत नाही बरं का, कारण सेवा ही मनोभावे करायची असते. कारण उपवास जर कडकडीत केला तर सगळं लक्ष पोटाकडेच लागतं. त्याच्यामुळे फक्त आहे ना, आपण प्रत्येक गुरुवारी म्हणजे एरवी जर आपण उपवास केले गुरुवारचे तर आपण खिचडी वगैरे खातो. तर या उपवासाला तिखट आणि मीठ बिलकुलही चालणार नाही आहे. या उपवासाला तुम्ही बिना मिठाचं काहीही खाऊ शकताय आणि तिखटही नाही. फळे खा, दूध, दही, ताक, म्हणजे तुम्ही या प्रकारे काहीही खाऊ शकताय. आणि केंद्रात तर सांगण्यातच येतं, परान्न वर्ज्य करा. तुम्ही एरवीही प परान्न घ्यायचं नाही आहे, पण हा नियम जर कोण पाळत नसेल तर कमीत कमी आहे ना, ज्या वेळेस आपलं पारायण चालू आहे त्या काळात तरी, म्हणजे आपली जी सेवा चालू आहे त्या काळात परान्न तुम्ही नक्कीच वर्ज्य केलं पाहिजे नाही. तर सेवा काय आहे हे पण आपण तोड सॉरी थोडक्यात पाहूयात. आपल्याला सर्वात पहिली सेवा आहे ती म्हणजे स्वामींचा अकरा माळी जप. आपल्याला या सेवेसाठी अकराच माळी जप आवश्यक आहे, कारण जी शेवटची अकरावी माळ असते ती स्वतःसाठी असते. त्यामुळे स्वामींची अकरा माळी जप तुम्ही आवर्जून करा. फक्त पंधरा ते वीस मिनिटं लागून जातात. स्वामीचरित्र सारामृतमधले आपल्याला आहे ना, आपणा सर्वांनाच माहिती आहे पहा की स्वामीचरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय असतात आणि आपण ज्यावेळेस अकरा किंवा एकवीस गुरुवार करतो त्यावेळी आपण काय करतो, स्वामीचरित्र सारामृत अख्खे वाचन करत असतो, एका दिवसामध्ये एक पारायण पूर्ण करत असतो. तर आपल्याला या तीन गुरुवारची जी सेवा आहे तर त्यामध्ये आपल्याला आहे ना पहिल्या गुरुवारी एक ते सात अध्याय वाचायचे आहेत. अकरा माळी जप, एक ते सात अध्याय स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातले. पुढच्या वेळेस आठपासून परत पुढचे सात अध्याय असे वाचायचे. असे आपल्याला पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार आणि तिसऱ्या गुरुवार या तीन गुरुवारमध्ये एकवीस पा एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक गुरुवारी तारक मंत्र एक वेळा, एकच वेळा बोला, पण तारक मंत्र बोलायचा आहे. त्याचबरोबर ऐक्य मंत्र एक वेळा बोलायचा आहे. तर या सेवा आता ऐक्य मंत्र आहे ना नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तुम्ही जर केंद्रात जात असाल तर तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक नक्कीच माहिती आहे. आणि जरी तुम्ही केंद्रात जात नसाल, तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला वगैरे सर्च करून ऐक्य मंत्र घेऊ शकताय. बघा किती सोपी सेवा आहे. एकदा परत एकदा सांगते. अकरा वेळा स्वामी समर्थांचा जप, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पहिल्या गुरुवारी एक ते सात अध्याय, दुसऱ्या गुरुवारी आठव्या अध्यायापासून पुढचे सात अध्याय, म्हणजेच कितवा अध्याय येणार, आठ ते चौदा.
आणि तिसऱ्या गुरुवारी पंधरा ते एकवीस. समजलं? नंतर ना एक वेळा तारक मंत्र आणि एक वेळा ऐक्य मंत्र. आणि संध्याकाळच्या टायमिंगला दिवे लागण झाली की उंबऱ्यावरती दीप प्रज्वलित करायचा. उंबऱ्यावरती दोन्हीही साईडला थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती भीमसेनी कापूर ठेवायचा त्या तांदळावरती. पण एक गोष्ट लक्षात घ्या ताईंनो, उंबरा जळणार नाही याचीही काळजी घ्या. आता सेवेच्या नादात कुठंही म्हणजे वेगळं काही घडायला नको, त्यामुळं व्यवस्थित काळजीपूर्वक सेवा करा तुम्ही. आणि दीप प्रज्वलित केला की ते दोन्ही साईडचे कापूर लावून द्यायचे. छोटे छोटे तुकडे तुम्ही टाका, एकदम मोठा टाकावा असं काही नाही आहे. उंबऱ्याची पण पूजा करून घ्यायची. तुळशीला तुपाचा दिवा लावायचा. गुरुवारची सेवा आहे, प्रत्येक गुरुवारी ही सेवा चालू आहे म्हणूनच नाही तर प्रत्येक गुरुवारी माझ्या प्रत्येक ताईने तुळशीला दूध अर्पण करावे. तर तुळशीला दूध का वाहतात याच्यावरती पण लवकरच डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की मला कमेंट करा. सेवा पूर्ण झाली, संध्याकाळी नैवेद्य अगोदर दाखवायचा. नैवेद्यासाठी तुम्ही जे काही घरात बनवसाल ते दाखवा. नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य कसा दाखवायचा तर प्लेट खाली भरीव चौकोन काढायचा, त्यावरती ती प्लेट ठेवायची नैवेद्याची. आणि बाकीचं तुम्हाला तर माहितीच आहे, तरी पण थोडक्यात मी सांगते. तुळशीचं एक पान घ्यायचं आणि नैवेद्यामध्ये जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना प्रत्येकाला माहिती आहे की प्रत्येक नैवेद्याच्या पदार्थावरती तुळशीचं पान ठेवलं जातं. एक पान हातामध्ये घ्यायचं, पाण्यात बुडवायचं, गायत्री मंत्र बोलत बोलत त्या नैवेद्यावरती ते पाणी शिंपडायचं आणि परत एक दुसरं पान घ्यायचं, गायत्री मंत्र बोलत बोलत तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा, तीन वेळा ते पान प्लेटच्या कडेने फिरवायचं आणि तो पुढचा मंत्र बोलायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी हा मंत्र बोलून ते पान देवापाशी ठेवून द्यायचं. धूपदीप ओवळून घ्यायचा आणि आरती करून घ्यायची. पहा, जोपर्यंत सेवा चालू आहे म्हणजे तीन गुरुवारची सेवा चालू आहे, जी ताई दादा हे व्रत करणार आहेत त्यांनी मांसाहार वर्ज्य करा. जे आता काही दा दादा बाहेर जर राहत असतील जॉब निमित्ताने, तुम्हाला जर बाहेर म्हणजे मेसचं वगैरे जेवण करावं लागत असेल तर तुम्ही नक्की करू शकताय, का तर तिथं नविलाज आहे, पण तुम्ही तुमच्या पैशाने खात आहात, ते परान्न नाही झालं. आता आपण एखाद्याच्या घरी जातो, ते चहा पाणी करतात, हे परान्न झालं म्हणजे लोकांच्या घरी जाऊन. तसं नाही आहे, तुम्ही स्वतःच्या पैशाने खाल्लं तरीही चालणार आहे. तर खूप साधी सोपी सेवा आहे. तुम्हाला तीन गुरुवार होण्याच्या अगोदर तुम्हाला अनुभव येणारच आहे. फक्त मन निर्मळ ठेवा, कोणाच्या विषयी मनामध्ये वाईट विचार बिलकुलही नकोत, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सेवा तुम्ही लास्टपर्यंत पाहिली आहे, तुम्हाला अनुभव आला तर नक्की प्लीज कमेंट करून सांगा, जेणेकरून जे कोणी एक्स्ट्राचे म्हणजे जे बाकीचे फॉलोअर्स आहेत, जे व्हिडिओ पाहतात त्यांनाही या अनुभवामुळे आहे ना माहिती होईल आणि म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी अजून म्हणजे पॉझिटिव्ह होतील ते लोक पण हा व्हिडिओ पाहून.
आणि हा व्हिडिओ पण आवडला असेल तर हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर शेवटच्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन कसं करायचं, काहीच अवघड नाही आहे. कुठलं पुस्तक आणावं लागणार नाही आहे, कोणाला जेवायला बोलवावं लागणार नाही. तुमच्या इच्छेने तुम्ही बोलवलं तरी चालेल, पण त्याच्यात काही नियम नाही आहे की एक जण घाला, नऊ जण घाला. हां, नेहमीसारखा स्वयंपाक करा. गोड बनवू इच्छित असाल तर गोड बनवा, पण माझ्या मते घेवड्याची शेंग, चणे, खीर, त्याचबरोबर बेसन पिठाचे लाडू यातील एक पदार्थ तरी आहे ना तुम्ही शेवटच्या गुरुवारी आवर्जून नैवेद्यामध्ये ठेवा. का तर हे पदार्थ आहे ना स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. पुरणपोळी आवर्जून आवडीने जर करायचा असेल ना पुरणपोळीचा नैवेद्य नक्की करा. तर एकदम सोपी सेवा आहे, काहीच अवघड नाही आहे. कोणीही ही सेवा करू शकते. आहे का याच्यात काही अवघड? बिलकुलही नाही आहे. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.